नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, चॅनलच्या माध्यमातून घेऊन आलो आहे मोठी अपडेट महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटमधील आजचा कापूस बाजारभाव. कापूस बाजारामध्ये महाराष्ट्रात मोठी वाढ झाली आहे. सरासरी कापूस बाजाराचा विचार जर केला तर 8000 ते 8200 300 रुपये महाराष्ट्रात अमरावती असेल, तसेच समुद्रपूर असेल, सावनेर असेल, भिवापूर असेल, पारशिवनी असेल, काटोल असेल, घाटंजी असेल, या समुद्रपूर असेल, या सर्व महत्त्वाच्या ठिकाणी कापूस बाजारावर मिळत आहे बाजारभाव. महाराष्ट्रात सरासरी 7500 ते 8500पर्यंत कापूस दर बदलणार आहे. मग कापूस दर कितीपर्यंत जाणार आहे? साधारणतः 9000 रुपये प्रति क्विंटल व्हायला पाहिजे असं व्यापारी आणि शेतकरी वर्गाचं म्हणणं आहे. कारण कापसामध्ये थोडे दिवस आता व्यापारासाठी शिल्लक राहिले आहे, कारण का त्यानंतर बघा नवीन सीझन चालू होणार आहे. महाराष्ट्रात थोड्याच ठिकाणी कापूस शिल्लक आहे, कारण कापूस अशी वस्तू आहे जी जास्त स्टोअर करून ठेवता येत नाही, कारण याला पाणी लागल्यानंतर ते खराब होत असते. काही मार्केटमध्ये आता आजचा सरासरी बाजारभाव सावनेर 750 क्विंटल आवक आले, 7300 ते 7400 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव. सावनेर शहरामध्ये 73 ते 74 रुपयाचा सरासरी किलो मागे बाजारभाव आहे. त्यानंतर पुढील मार्केट महत्त्वाचं मार्केट जे आहे हिंगणघाट, 2500 क्विंटल आवक आले, 7000 ते 8000 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव हिंगणघाट शहरामध्ये आहे. सरासरी दर हिंगणघाटमध्ये 70 ते 80 रुपये आपल्याला पाहायला मिळतो. हिंगणघाटमध्ये सर्वाधिक बाजारभाव 8000 रुपये प्रति क्विंटल आहे. त्यानंतर पुढील मार्केट समुद्रपूर 330 क्विंटल आवक आले, 7400 ते 8000 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव समुद्रपूर आज इथे आज कापूस मार्केट आहे. सर्वाधिक बाजारभाव जो आहे 8000 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर महाराष्ट्रात सर्वाधिक बाजारभाव सिंधी सेलू 1150 क्विंटल आवक या ठिकाणी आली आहे. 7500 ते 8000 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव सिंधी सेलू शहरामध्ये आहे. 75 ते 80 रुपयापर्यंत बाजारभाव सिंधी सेलू शहरामध्ये गेलेला आहे. त्यानंतर महाराष्ट्रात महत्त्वाचं मार्केट मानलं जाणारं या ठिकाणी बघा अमरावती 110 क्विंटल आवक आले, साधारणतः 7800 सर्वात कमी बाजारभाव, 8200 ते 8300पर्यंत काही वक्कल अमरावती शहरामध्ये आपल्याला सर्वात जास्त बाजारभाव मिळत आहे. तसेच मानवत शहरामध्ये सुद्धा 8100 8200पर्यंत बाजारभाव आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटमध्ये मनवतसुद्धा एक महत्त्वाचं मार्केट आहे. काटोल असेल, घाटंजी असेल, सिंधी सेलू असेल, या सर्व ठिकाणी 8000च्या पार बाजारभाव गेलेला आहे. महाराष्ट्रातील बाजारभावाचा सविस्तर एक आढावा घेऊया. बघा, महाराष्ट्रामध्ये आजच्या मितीला अमरावती 8200, सावनेर 7500, हिंगणघाट 8000पर्यंत बाजारभाव आहे. सिंधी सेलूसुद्धा 8000पर्यंत बाजारभाव बघायला मिळतात. महाराष्ट्रातील कापूस बाजारभावाचा लेटेस्ट रेट आपण रोजच्या रोज चॅनलच्या माध्यमातून टाकत आहोत. समुद्रपूर 7900, तसेच उमरेड 7700, खामगाव 7400, काटोल 7600, वर्धा 7900, हिंगणघाट 8000, सिंधी सेलू 8000. हे होते महाराष्ट्रातील आजचे कापूस बाजारभाव. आपल्याला या विषयीचा मत काय वाटतं? अधिक माहितीसाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका.